नमस्कार, तर आज आपण मस्त असे चमचमीत आणि प्रोटीननी भरपूर असे सोयाबीनचे कबाब बनवतो आहे. तर थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी सोयाबीन वडी घेतलेल्या आहेत आणि आता एका भांड्यामध्ये गरम पाणी करून त्याच्यामध्ये या सोयाबीन वड्या टाकून चांगलं याला भिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण दहा ते पंधरा मिनटं या अशाच पाण्यामध्ये ठेवून घेऊया, म्हणजे वड्या ना चांगल्या फुलतील. तर आता इथे बघू शकता दहा ते पंधरा मिनटं झालीत आणि वड्या बघा मस्त अशा फुललेल्या आहेत. तर सर्वात आधी काय करायचं, याचं ना सगळं पाणी आहे ना ते असं हाताने दाबून काढून घ्यायचं. तर मी सगळ्या वड्यांचं पाणी या पद्धतीने दाबून असं काढून घेतलेलं आहे. आता या सगळ्या वड्या आहेत ना त्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि आता याच्यामध्ये काही बेसिक मसाले टाकून घ्यायचे. जसं मी इथे लसूण, आलं आणि मिरची घेतलेली आहे. तर थोडंसं तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, पण नंतर आपण लाल तिखट वगैरे वापरणार आहे, त्याच्यामुळे मी चार इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता हे टाकून ना याला चांगलं मिक्सरला वाटून घ्यायचं. तर आता हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं. आता आपल्या याच्यामध्ये काही सुके मसाले देखील आपण टाकून घेणार आहे. तर सर्वात आधी मिक्सरमध्ये लागलेलं जे आहे ना ते सगळं याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, यासोबतच मी एक एक चमचा आहे ना चिकन मसाला घेतलेला आहे, म्हणजे कबाब ना मस्त असे नॉनव्हेजपेक्षाही टेस्टी लागेल. आणि इथे मी चाट मसाला घेतला आहे, त्याने मस्त असे चटपटीत टेस्ट येईल. सोबतच इथे मी चिली फ्लेक्स घेतलेला आहे आणि कुटून घेतलेलं जे सुके धने असतात ना ते घेतलेले आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. कसुरी मेथीनं मस्त असा फ्लेवर येतो याला. तर आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि बाइंडिंगसाठी याच्यामध्ये दोन चमचे बेसन टाकून घेतलं आणि तीन चमचे मी इथे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे मस्त असे कुरकुरीत आपले हे कबाब बनणार. तर आता शेवटी ना एक मोठा चमचा कश्मीरी लाल तिखट घेतला आहे. हे तिखट नाही आहे पण याच्याने कलर खूप छान येईल. तर आता हे सगळं आहे ना ते हाताने मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर बाइंडिंगसाठी जर असं बेसन वगैरे कमी वाटत असेल तर तू थोडंसं ना टाकून घेऊ शकता. तर आता हे सगळं असं मिक्स करून घेतलं. तर इथे थोडीशी कोथिंबीर देखील टाकून घेऊया. तर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता हे चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर हे जे कबाब आहे ना तुम्ही कुठल्याही शेपमध्ये बनवू शकता, जसं असं लांब अशा आकारामध्ये बनवू शकता किंवा टिक्कीच्या आकारात देखील बनवू शकता. तर आता आपण हे कबाब आहे ना मी या पद्धतीने तुम्हाला बाइंडिंग होते का ते असं बघून घ्यायचं हाताने आणि असे टिक्कीच्या साईजचे पण तुम्ही इथे बनवून घेऊ शकता. तर चला मी दुसरीकडे तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे, पण मी आता टिक्कीच्या साईजचे नाही बनवते आहे. हे ना छोटे छोटे असे बॉल करून टाकायचे, म्हणजे ना हे मस्त असे कुरकुरीत बनतात. तर आता मी जेवढे आपल्या कढईमध्ये बसेल तेवढे असे टाकून घेतले आणि मस्त कुरकुरी होईपर्यंत ना याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर रंग बघा किती मस्त आलेला आहे. यांना खायला देखील याची चव खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर आता बघू शकता मस्त असा याला कलर आलेला आहे.
आता या पद्धतीने मस्त असे कुरकुरीत फ्राय झाले की नंतर आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर हे सगळे कबाब आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि बाकी जे उरलेले आहे ना ते देखील मी याच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. तर सगळे कबाब आपले ना फ्राय करून झालेले आहे. तर आता इथे बघू शकता आवाज बघा, मस्त असे कुरकुरीत होतात. यासोबत ना हिरवी चटणी घ्यायची म्हणजे याची चव अजून छान लागते. तर याचा मी आवाज तुम्हाला ऐकवते. तर इथे बघू शकता मस्त असे हे कुरकुरीत असे आपले कबाब तयार झालेले आहे. तर एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा आणि रेसिपी थोडी जरी आवडली ना तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर हिरव्या चटणीसोबत याची चव अप्रतिम लागते. तुम्ही हे कबाब आहेत ना ते पावमध्ये टाकून तुम्ही याचा कबाब पाव देखील बनवून खाऊ शकता. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. बाय.